नमस्कार, मी रेणुका Mummy's Foods and Kitchen मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारे असे काकडीचे आयते बनवणार आहोत आणि त्यासोबतच काकडीची कोशिंबीरही बनवणार आहोत. तर अतिशय चवीला अप्रतिम लागणारे आणि भरपूर असे मस्त मऊलुसलुशीत आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर त्यासाठी आपल्याला छान अशी मस्त ताजी फ्रेश काकडी घ्यायची आहे. तर इथे जेवढे मेंबर असले त्या पद्धतीने तुम्ही काकडी घ्यायची आहे. तर इथे मी मस्त ताजी फ्रेश तीन काकडी घेतलेली आहेत आणि इथे एक बाउल भरून गव्हाचे पीठ, एक कप भरून इथे दही घेतलेले आहे, कोथिंबीर आणि बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. तर इथे काकडी आणि दही उन्हाळ्यामध्ये शरीराला अतिशय असे अप्रतिम आणि आरोग्यदायी असते. तर आपण आता सर्वात आधी काकडीचे वरचे साल काढून घ्यायचे आहे आणि मस्त असे मागचे पुढचे देठ काढून आपल्याला काकडी व्यवस्थित अशी किसून घ्यायची आहे. तर उन्हाळा म्हटला की जरा आपल्याला भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, तर मस्त असे काहीतरी जरा चवीला अप्रतिम लागणारे आणि शरीराला त्रासही न होता मस्त असे थंडावा देणारा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतली मस्त अशी ताजी फ्रेश काकडी, त्याचे वरचे साल काढून आता आपण देठ काढून मस्त असे किसून घेऊया. तर आपण आयते हे काकडी न घालताही तुम्ही तुम्हाला जर तुम्ही बॅचलर असणार किंवा तुम्हाला पोळीचे कणिक भिजवून पोळी लाटायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीचे तुम्ही काकडी न घालताही मस्त असे चपातीसारखे फक्त गव्हाच्या पिठामध्ये मीठ घालूनही त्याचे आयते बनवू शकतात. तर अशा पद्धतीने मी आता सर्व काकडी व्यवस्थित किसून घेतली आणि एवढ्या काकडीपासूनच मी आता कोशिंबीरही बनवणार आहे आणि आयतेही बनवणार आहे. तर याचे दोन प्रकार आज आपण बनवणार आहोत. काकडी आपली किसून मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये किसून घेतलेली काकडी थोडी काढून घेऊन आपल्याला अशा पद्धतीने दाटसर अशी दाबून घ्यायची आणि त्यातले पाणी काढून घ्यायचे आहे. तर ह्या काकडीचा वापर आपण आता कोशिंबीरसाठी करणार आहोत. तर अशा पद्धतीने होईल तेवढे त्यातले पाणी काढून एका बाउलमध्ये ही काकडीचा किस काढून घेतला. तर आता मी एका बाउलमध्ये इथे दोन ते तीन चमचे भरून मस्त अशी दही घेतली. दही आपल्याला आंबट घ्यायची नाही, मस्त अशी ताजी फ्रेश आणि मोळी दही घ्यायची. त्यामध्ये मी थोडी बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि आपण जो काकडीचा इथे किस घेतलेला आहे त्यातले पाणी काढून घेतलेले तो किसही यामध्ये मी घालून घेतला. एक चमचा साखर घातली, अर्धा चमचा मीठ घातले, थोडे यामध्ये काळे मीठही घातले आणि दाण्याचे कूट जाड भरसर असे शेंगदाणे भाजून त्याचे कूट तयार केलेले आहे तेही यामध्ये घालून घेतले आणि मस्त आता सर्व जिन्नस यामध्ये आपल्याला मिक्स करून फेटून घ्यायचे आहे. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट आपली काकडीची कोशिंबीर अतिशय शरीराला थंडावा देणारा पदार्थ मस्त आपला झटपट असा तयार झालेला आहे. तर असंच तुम्ही खिचडीसोबत जेवणासोबत खाण्यासाठी अशा पद्धतीची उन्हाळ्यामध्ये कोशिंबीर बनवू शकतात. आता आपल्याला हा काकडीचा किस काकडीच्या पाण्यासकट एका बाउलमध्ये घालून घ्यायचा आणि त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घातली आणि एक कप दही घातलेले आहे. इथे एक कप मोठा बाउल भरून मी इथे गव्हाचे पीठ घेतले आणि चिमूटभर हळद घालून घेतली, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातले. तर यामध्ये आपल्याला एक कप आधी पाणी घालून घ्यायचे आणि मस्त याचे बॅटर छान असे तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची स्किप करायची असेल तर तुम्ही फक्त लाल मिरचीचेही बनवू शकतात किंवा जर तुम्हाला यामध्ये फक्त हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही लाल मिरची यामध्ये स्किप करू शकता. पण अप्रतिम अशी थोडी मस्त तिखटाची चव लागते आणि छान असा सर्व चवीचा बॅलन्स व्यवस्थित असा तयार होतो. तर अशा पद्धतीने थोडे थोडे मी यामध्ये पाणी घालून हे बॅटर तयार करून घेणार आहे. तर काकडी आणि दह्याचा वापर केल्यामुळे उन्हाळ्यामध्ये मस्त असा चवीला अप्रतिम होणारा आणि अतिशय असा मऊ लुसलुशीत तयार होतो. तर इथे मी दहा मिनिटभर हे बॅटर छान असे झाकून मस्त असे मुरवून घेतलेले आहे आणि छान आपले हे बॅटर अशा पद्धतीचे थोडे दाटसर करायचे आहे, नाहीतर हे बॅटर तव्याला किंवा पॅनला चिटकते. तर अशा पद्धतीने मी आता एका पॅनला व्यवस्थित असे तेल लावून मस्त असे ग्रीस करून घेणार आहे आणि दोन चमचा भरून यावरती मी हे बॅटर घालून घेतले. तर थोडे आपल्याला जाडसरच हे आयते घालून घ्यायचे आहे, जास्तीचे बारीक ठेवले तर हे तुटतात, कारण यामध्ये आपण काकडी घातलेली आहे. तर अशा पद्धतीने मध्यम आचेवरती छान आपल्याला मस्त असे हे ब्राउनिश रंग होईपर्यंत छान असे हे आयते मस्त असे शिजवून घ्यायचे आणि वरून थोडे तेल लावून ग्रीस करून घ्यायचे. आता आपल्याला चमच्याने व्यवस्थित असे कडा मोकळ्या करून घ्यायच्या. बघू शकतात अतिशय उलट न जास्तीचे जोरात आपण कडा मोकळ्या केल्या तरी हा आयता फाटण्याचा प्रयत्न होतो. तर अशा पद्धतीने अलगद हाताने आपल्याला छान असे हे आयते पलटवून घ्यायचे आहेत. बघू शकतात दिसतानाही अतिशय अप्रतिम दिसतात आणि अतिशय असे सॉफ्ट आलेले आहेत. तर अशा पद्धतीचे अतिशय मऊ लुसलुशीत आपले उन्हाळा स्पेशल आयते आणि त्यासोबतच खाण्यासाठी मस्त अशी काकडीची कोशिंबीर झटपट अशी तयार झालेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही काकडीचे आयते नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक, share, subscribe करायला विसरू नका आणि शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे सर्वात आधी नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.